ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून nilesh rane यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर राणेंनी सभेच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीमध्ये nilesh rane यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर ratnagiri च्या प्रमोद महाजन क्रीडा संकुलात जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी सभा घेतली.
त्याला विचारलं की तुमची लढत कोणाबरोबर आहे? त्यांनी सांगितलं congress बरोबर आहे. काय खोटारडा माणूस आहे हो. congress ने फॉर्म भरायला 100 माणसं आणली. आमची माणसं बघ, आम्हाला पाठिंबा बघ, आम्हाला पाठिंबा कोणाकोणाचा आहे? शिवसेनेचा आहे, सैनिकांचा, अतुल.
पीठावर विरोधकांच्या तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, मिळणार फक्त राणेंवर टीका की म्हणे nilesh rane अपक्ष उमेदवार आहे. मग हा झेंडा काय तुझा कपडा लटकवलाय? ह्याचा एक शर्ट पॅन्ट शिवून घ्या, 23 तारखेला त्याला घालून पाठवायचा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.